श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. खास संतान सुखासाठी हे एकादशीचे व्रत केले जाते. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी ह्या येत असतात आणि एकादशीचं जे व्रत आहे तर ते श्रीहरी विष्णूंना समर्पित असतं. तसंच प्रत्येक एकादशीचे स्वतःचे असे एक वेगळे महत्त्व आहे. काही एकादशीचं जे व्रत आहे तर ते आपण आपल्या मुलांसाठी करत असतो. काही एकादशी ह्या आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी करायच्या असतात, तर काही एकादशी ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या कार्यामध्ये सफलता मिळावी तर यासाठी केल्या जातात. असे प्रत्येक एकादशीचं एक वेगळं असं महत्त्व आहे. पुत्रदा एकादशी जी आहे यावर्षी 2024मध्ये ही पुत्रदा एकादशी 21 जानेवारीला रविवारी आलेली आहे आणि हे जे व्रत आहे तर ते खास आपण संतान प्राप्तीसाठी, ज्यांना मूल होत नाही तर त्यांनी मूल होण्यासाठी आणि ज्यांना मूल आहे तर त्यांनी आपल्या अपत्य सुखासाठी हे व्रत जे आहे तर ते करायचे असते. दरवर्षी दोन पुत्रदा एकादशी येत असतात. एक एकादशी ही श्रावण महिन्यामध्ये आणि दुसरी पौष महिन्यामध्ये येत असते. आता येणारी जी एकादशी आहे तर ती पौष महिन्यातील एकादशी आहे. ज्यांना मूलबाळ नाही तर अशा पती पत्नींसाठी सुद्धा ही जी एकादशी आहे तर ती खास मानली जाते. त्यांनी जर हे व्रत केले तर त्यांना संतान प्राप्ती होते. तसेच ज्यांना मूल आहे तर त्यांनी सुद्धा त्यांचे मूल हे तेजस्वी आणि बुद्धिमान व्हावे यासाठी हे व्रत नक्की करावे. हजारो वर्षे आपण तपस्या करून जेवढे पुण्य मिळवू शकतो तर तेवढे पुण्य एका पुत्रदा एकादशीच्या व्रताने मिळते, तर असे पुराणामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. या व्रताची जी सुरुवात आहे तर ती दशमीपासूनच करायची आहे. म्हणजे आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशीपासून म्हणजे उद्यापासूनच या व्रताचे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. तुम्ही जर हे व्रत करणार असाल तर आपल्याला सूर्यास्तानंतर जेवायचं नाही, तुम्हाला सूर्यास्त होण्या अगोदरच जेवायचं आहे. तसेच तुम्हाला दशमीपासूनच आपल्या आहारामध्ये कांदा, लसूण, मुळा, वालाच्या शेंगा, टोमॅटो, भात तर या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. तामसिक पदार्थ जे आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत. एकादशीचे व्रत हे निर्जलासुद्धा केले जाते किंवा फलाहार करून केले जाते किंवा तुम्ही उपवासाचे काही पदार्थसुद्धा खाऊ शकता. पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत केले तरीसुद्धा चालेल किंवा दोघांपैकी एकाने जरी हे व्रत केले तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला या व्रताची पूजा मांडणीसुद्धा करायची आहे. तसेच आपल्याला संतान प्राप्तीसाठी म्हणजे ज्यांना मूल होत नाही तर त्यांनी एका मंत्राचा जप हा सुद्धा करायचा आहे. तसेच कोणते नियम पाळायचे आहेत चला पाहूया की आपण सर्वप्रथम पूजा कशी मांडायची आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि यानंतर आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला ही पूजा तुम्ही सेपरेट पाटावरती मांडायची आहे. एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती पिवळं कापड जे आहे तर ते अंतरा. पिवळं कापड नसेल तर तुम्ही लाल रंगाचे कापडसुद्धा अंतरू शकता. यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावताना शक्यतो तुपाचा वापर करा किंवा तुम्ही तेलाचा दिवासुद्धा लावू शकता. एका बाजूला आपल्याला त्या पाटावरती दिवा लावायचा आहे, दिव्याखाली दिव्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही दिव्याच्या खाली थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा एका प्लेटमध्ये हा दिवा ठेवू शकता. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही देवघरामध्ये ऑलरेडी गणपती बाप्पांची पूजा केलेली असेल तर तुम्हाला सेपरेट गणपती बाप्पांची पूजा करण्याची गरज नाही. यानंतर आपल्याला एका तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. पुत्रदा एकादशी जी आहे तर ती खास करून आपण अपत्यप्राप्तीसाठी करत असतो, त्यामुळे आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही विष्णूंच्या सुद्धा मूर्तीची पूजा करू शकता, परंतु बाळकृष्ण जे आहेत तर ते सुद्धा विष्णूंचेच एक अवतार आहेत आणि आपण जर अपत्यप्राप्ती व्हावी यासाठी जर हे व्रत करत असू तर आपण बाळकृष्णांच्या मूर्तीची जर पूजा केली तर त्याचे फळसुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवा, स्वच्छ पाण्याने त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्ही पंचामृताने सुद्धा या मूर्तीला अभिषेक करू शकता किंवा दुधाने दह्याने सुद्धा अभिषेक करू शकता. यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. ही मूर्ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. यानंतर त्या पाटावरती मधोमध आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर बाळकृष्णांना घालण्यासाठी अलंकार असतील, वस्त्र असतील तर ते तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना चंदन लावायचं आहे. तसेच तुळशीची पाने आवर्जून अर्पण करायची आहेत. आता तुळशीची पाने जी आहेत तर ती एकादशीच्या दिवशी तोडायची नाहीत, तर आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहेत. तुम्ही 1000 तुळशीपत्रसुद्धा या दिवशी बाळकृष्णांना अर्पण करू शकता किंवा तुम्ही 108 पानेसुद्धा अर्पण करू शकता. तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखरेचा वापर करा किंवा दुधापासून ज्या मिठाई तयार केल्या जातात तर अशा मिठाईंचा वापर करा किंवा तुम्ही दुधाचा एखादा गोड पदार्थ किंवा दूध साखर असं ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. मनोभावे तुमची जी काही इच्छा आहे तर ती बोलायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुम्हाला जर मूल व्हावं अशी तुमची इच्छा असेल तर अपत्यप्राप्तीची प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला ऑलरेडी जर मूल असेल आणि त्या मुलाला आपल्याला उज्ज्वल भविष्य व्हावं तर असं जर तुमची इच्छा असेल तर मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे किंवा आपलं मूल जे आहे तर ते बुद्धिमान व्हावं तर यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला या दिवशी संध्याकाळी पुत्रदा एकादशीची जी कथा आहे तर ती सुद्धा आवर्जून वाचायची आहे.
तसेच एक मंत्र आहे जो अपत्य प्राप्तीसाठी आहे, म्हणजे मूल होण्यासाठीचा हा मंत्र आहे, ज्याला आपण संतान गोपाल मंत्र म्हणतो. तर तो मंत्र असा आहे, ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामह शरणम गतः. तर हा मंत्र मी स्क्रीनवरती सुद्धा दिलेला आहे. या मंत्राचा आपल्याला 108 वेळेला जप करायचा आहे. पती पत्नी दोघांनी करावा किंवा कोणी एकाने केला तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठणसुद्धा करावे. तर अशी साधी सोपी पूजा आपल्याला करायची आहे. तसेच या दिवशी पती पत्नीने आपल्या घरी हरिवंश पुराण हे सुद्धा श्रवण करावे. तुम्ही ही जी पूजा आहे तर ती भक्तिभावाने, श्रद्धेने आणि निष्ठा ठेवून करायची आहे. तर नक्कीच तुमची इच्छा जी आहे तर ते श्रीहरी विष्णू पूर्ण करतील. परंतु या व्रताचे नियम जे आहेत तर ते मात्र आपल्याला पाळायचेच आहेत. यामध्ये काय आहेत तर तामसिक पदार्थ जे आहेत तर त्याचं सेवन करू नये. अगोदर सांगितल्याप्रमाणे कांदा, लसूण, मुळा, वालाची शेंग, टोमॅटो, भात म्हणजे तांदूळ, तांदळापासून जे जे पदार्थ बनलेले असतात तर या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला या दिवशी सेवन करायचं नाही. तुम्ही व्रत केले नाही केले तरीसुद्धा हे नियम मात्र पाळायचे आहेत. तसेच आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही जर व्रत करणार असाल तर 3 दिवस आपल्याला एकादशीचा आदला दिवस आणि उपवास जो आपण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सोडतो तर असे 3 दिवस आपल्याला ब्रह्मचर्यसुद्धा पालन करायचं आहे. या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही, अनैतिक गोष्टी करायच्या नाहीत, खोटे बोलायचे नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीपत्र आपल्याला या दिवशी तोडायचं नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही, तसेच तुळशीला पाणीसुद्धा घालायचे नाही. कारण तुळशी जी आहे तर तिचेसुद्धा एकादशीचे निर्जला व्रत असते, त्यामुळे तुळशीपत्र या दिवशी तोडायची नाही. तर आपल्याला पूजेसाठी जी काही तुळशीची पाने लागणार आहेत तर ते आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. तसेच तांदळाचा वापरसुद्धा आपल्याला या दिवशी पूजेमध्ये तसेच आपल्या आहारामध्ये सुद्धा चुकूनही करायचा नाही. तर असे सुद्धा काही साधे सोपे नियम आहेत जे आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत आणि हे जर नियम पाळून आपण हे व्रत केले तरच आपल्याला व्रताचे जे फळ आहे तर ते मिळणार आहे.